मी भटक्या विमुक्त जाती शिक्षण संस्थेमध्ये व्यवस्थापकीय संचालक या पदावर कार्यरत असून माझं नाव गणेश रहाणे. गेली 39 वर्षापासून संस्थेच्या विविध समाजातील विविध घटकातील मुलांसाठी या ठिकाणी मुलांचा सर्वांगीण विकास यासाठी संस्था कार्यरत आहेत. संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर शिवलाल जाधव यांच्या माध्यमातून ही संस्था सुरू झाली आणि अनेक विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात. पहिली ते दहावीपर्यंतची शाळा आपली वाघोली या ठिकाणी आहेत. याचबरोबर पाबळला मतिमंद मुलांचं निवासी शाळा आपण त्या तिथं या ठिकाणी मुलांना शिक्षण देत असतो. त्याचबरोबर मुकबधीर शाळा आणि नव्यानेच आपण या वर्षापासून मुलांचा दहावीनंतरच्या मुलांसाठीचा जो भेडसावणारा प्रश्न आहे त्यांच्यासाठी आपण स्किल सेंटर या ठिकाणी बहुतांश मुलींसाठी आपण या ठिकाणी गर्ल्स एम्पॉवरमेंट याकरता नर्सिंग कोर्स या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्याचबरोबर आठवी, नववी, दहावीच्या मुलांना छोटे छोटे स्किल आणि त्यांच्या हाताला काम मिळावं या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी वेगवेगळे स्किल या ठिकाणी सुरू केले. त्यामध्ये शिलाई मशीन असेल, इलेक्ट्रिकल, प्लंबिंग, वेल्डिंग असे छोटे छोटे कोर्सेस आपण या ठिकाणी देत असतो, जेणेकरून या आश्रममधनं जेव्हा मुलगा पासआउट होईल तेव्हा तो बेरोजगार राहणार नाही आणि काहीतरी रोजगार त्याला मिळेल या दृष्टिकोनातून आपण त्याला एक स्किल देण्याचा प्रयत्न करत असतो. वाघोली या ठिकाणी सध्या 350 मुलं शिक्षण घेत आहेत. समाजातील विविध घटकातील विविध लोकांच्या सहकार्याने ही संस्था सुरू आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आपण या ठिकाणी मदत करू शकता. आज मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना आवाहन करू शकतो की आपण बड्डे वगैरे सेलिब्रेट करत असतो, तर असे बड्डे या ठिकाणी अशाच पद्धतीच्या मुलांसोबत आश्रममध्ये येऊन सेलिब्रेट केलं. या निमित्ताने आपण फळं वाटप, बिस्किट, अन्नदान अशा स्वरूपाची मदत केल्यानंतर आम्हालाही हे कार्य करण्यामध्ये थोडासा हातभार मिळू शकतो. त्याचबरोबर शैक्षणिक साहित्य अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला जसं शक्य आहे, जुने कपडे अशा पद्धतीने आपण सर्वजण या ठिकाणी मदत करू शकतात, जेणेकरून हे कार्य आम्हाला अजून पुढं नेता येईल. संस्थेच्या माध्यमातून यावर्षी आपण वृद्धाश्रमाचाही उपक्रम हाती घेतलेला आहे. यामध्येही लोकांच्या सहभागाची आवश्यकता आहे. या आश्रमामध्ये पहिली ते दहावीपर्यंत आपण शिक्षण देत असताना शिक्षणासोबतच त्यांच्यावरती संस्कार घडावी या दृष्टिकोनातून विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्यामध्ये संगणक असतील, स्पोर्ट ॲक्टिव्हिटी असेल, असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी घेत असतो. कारण मुलं ही पहिल्यांदा शिक्षणाच्या प्रवाहात येतात, 85% मुलं, तर यांना आपण शिक्षणासोबत त्यांच्यामध्ये एक चांगले संस्कार घडवण्यासाठी विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. आणि हा उपक्रम गेले 39 वर्षापासून संस्थेचं हे कार्य अविरत सुरू आहेत. आपल्या सर्वांच्या सहकार्याने, समाजातील विविध लोकांच्या सहकार्याने हे कार्य सुरू आहेत. हे कार्य सुरू ठेवण्यासाठी आपल्या सर्वांच्या मदतीची अपेक्षा आहे. धन्यवाद.